नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधून बोलत आहे. मित्रांनो, आपण ऑक्सिजन कंटिन्यू घेतो आणि कार्बन डायऑक्साईड सोडतो. हे आपली प्रोसेस कंटिन्यू चालू असते, त्याशिवाय आपण जिवंत राहू शकत नाही. तसंच आहे मित्रांनो, मुलं शाळेत जातात, कॉलेजमध्ये जातात, शेतकरी पेरणी करतो, धरणाची दारं अडवली जातात, रुग्ण ट्रीटमेंट घेतो, आपण 3 वेळा जेवतो किंवा काही व्यक्ती 2 वेळा जेवतात. हे असं का करतात? गाडीत पेट्रोल टाकतो, गॅस भरतो, आपण हे असं का करतो? त्याचं कारण आहे, हे आवश्यक आहे मित्रांनो. जसं ऑक्सिजन जर नसेल तर माणूस जिवंत राहू शकत नाही, तसंच आहे ह्या गोष्टी सातत्याने गरजेच्या आहेत, ह्याच्याशिवाय जीवन जगू शकत नाही. तसंच आहे मित्रांनो, ह्याच्यासाठी लागणारे पैसे. आता जसं कोरोनामध्ये ऑक्सिजन मिळत नव्हतं, त्याला ऑक्सिजनला पैसे लागत होते की नाही? ह्याच्यासाठी लागणारे पैसे आपण ठेवत नसेल तर काय होईल? अगदी उलटा परिणाम. गाडीला ब्रेक नाही लावलं तर काय होईल? घराला दार नाही लावलं तर काय होईल? लॉकरमध्ये पैसे नाही ठेवले तर काय होईल? पैसेच कमवले नाही तर काय होईल? कारण ह्याचे उलट परिणाम बघा तुम्ही मित्रांनो, आपल्या लक्षात येईल आपण काय चुका करतोय. मित्रांनो, पूर्वीचा काळ वेगळा होता. पूर्वी फार दूरदृष्टी होती लोकांची आणि लोकसंख्या पण कमी होती. आता काय झाले, भरमसाठ लोकसंख्या झाली आहे आणि क्वालिटी राहिली नाही विचारांची आणि कर्माची. मित्रांनो बघा, लक्षात घ्या, विचार आणि कर्म प्रत्येकाने तपासा, पेशन्स राहिले नाहीत. पूर्वीचा काळ वेगळा होता मित्रांनो. समाजामध्ये एखाद्या व्यक्तीचं सगळे ऐकायचे आणि त्याला किंमत पण द्यायची. आता तो जमाना राहिलेला नाही. आता आईवडिलाला जे मुलं आहेत ते आईवडिलाला किंमत देत नाहीत, आईवडिलाचं ऐकत नाहीत. त्याच्यामुळं काय झालं, जसं गाड्या आपण सिग्नलला ट्रॉफिक असेल, सिग्नल असेल तर व्यवस्थित वाहतूक चालते ना. आणि ज्यावेळेस पोलीस नसतो किंवा ट्रॉफिकचं सिग्नल बंद असतं त्यावेळेस कसा गोंधळ होतो. तसंच आहे आपल्या जीवनामध्ये, हेच चाललेलं आहे मित्रांनो. जसं आता सरकारनं सुद्धा पेन्शन बंद केलेले आहे. म्हणजे पेन्शन बंद करूनसुद्धा प्लॅनिंग करतात का लोक? नाही. पैसे सगळे कमवतात आणि ह्याच्यामुळं काय होणार आहे, स्वतःचा विध्वंस होणार आहे, स्वतःला अडचण येणार आहेत आणि त्याचा फायदा कुणाला तर मिळणार आहे. मित्रांनो, चांगल्या गोष्टी, चांगलं कर्म हे स्वतःच्या हितासाठी आहे, स्वतःच्या परिवारासाठी आहे, देशासाठी आहे, समाजासाठी आहे. तेच आज होत नाही. प्रत्येक चांगल्या गोष्टीला टाळलं जातं मित्रांनो आणि धुडकावून लावलं जातं, त्याचं ऐकलं जात नाही. मित्रांनो, जसं ऑक्सिजनची प्रोसेस माणसाची सारखी चालू आहे, ऑक्सिजन घेतो, कार्बन डायऑक्साईड सोडतो, प्रत्येकजण हे मुवमेंट चालू आहे, त्याशिवाय माणूस जगू शकत नाही. पाण्यातसुद्धा पडल्यानंतर हातपाय हलवल्याशिवाय पाण्यावर तरंगणार नाही आणि ते पण चुकीचे हातपाय हलवले तर तरी पण तरंगणार नाही. तसंच आहे जीवनामध्ये बरेच लोक चुकीच्या ॲक्टिव्हिटीज करतात आणि त्यांना ते त्यांचंच खरं वाटतं. मित्रांनो, जसं एखादा विद्यार्थी अभ्यास करत नाही आणि एखादा अभ्यास करतो, काय होतं शेवटी? एखादा रुग्ण ट्रीटमेंट घेतो आणि एखादा घेत नाही, काय होतं शेवटी? घराला कुलूप नाही लावलं तर काय होईल? आपण भारी कुलपं का लावतो, दारावर दार का लावतो, कॅमेरे का लावतो, गेट का लावतो? मित्रांनो, सेक्युरिटी आहे आणि पैशाची सेक्युरिटी आपण करत नाही. आजच्या काळात लोकसंख्या भरमसाठ वाढलेली आहे आणि बाहेर बघा मार्केटमध्ये पगार पण नाही, त्याचं कारण सांगतो, आणि माणसाला महत्त्व पण राहिलेलं नाही.
त्याचं कारण सांगतो, अर्थशास्त्राचा नियम आहे डिमांड आणि सप्लाय. ज्यावेळेस मागणीपेक्षा पुरवठा जास्त होतो त्यावेळेस त्याची किंमत कमी होते. तसंच आहे लोकसंख्येला किंमत आहे का आता? 15-20 हजारात राबावं लागतं दिवसभर. तुम्हाला किती पैसे लागतात हे कुणी विचार करतं का? आणि तुमचं कुणी ऐकतं का? कारण लोकसंख्या वाढलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला प्लॅनिंग नाही राहिलेलं. जसं पाऊस भरपूर पडतोय आणि धरण नाही अडवलं किंवा धरण नाही बांधलं किंवा धरण लिकेज असेल तर दुरुस्त नाही केलं तर काय होईल? हिवाळा आणि उन्हाळा पाणी प्यायला मिळणार नाही. तशीच अवस्था आहे जवळपास. पैसे सगळे कमवतात परंतु ठेवत नाही आणि ठेवले तर चुकीच्या ठिकाणी. काय होतं, आपण जे विचार करतो हे आपल्याला योग्य आहे असं वाटतं प्रत्येक माणसाला, परंतु मित्रांनो तसं नसतं. परिस्थिती बदलत चाललेली आहे. पूर्वी लोक आईवडिलाला सांभाळायचे, आता सांभाळतात का? पूर्वी महागाई होती का? आता किती महागाई झाली आहे. मग या सगळ्या गोष्टीचा विचार करून जर तुम्ही प्लॅनिंग करत असाल किंवा उशीर करत असाल तर काय होईल? आपल्याला त्रास होणार आणि आपला दुरुपयोग होणार, कोणीतरी घेणार आणि आपल्याला कळणार पण. आज मला सांगा, 15-20 हजारामध्ये आपण काम करतो का नाही? मग का करायची वेळ आली? थोडं पाठीमागं हिस्ट्री बघा आपली, आपण काय केले. चांगलं शिक्षण घेतलं नसेल किंवा योग्य वेळी काम केलं नसेल, त्याचे दुष्परिणाम आहेत. बघा आता लोक बचत करत नाहीत आणि कर्ज मागायला जातात. किती विरोधाभास आहे. रोज आपलं आयुष्य लोक म्हणतात वाढतंय, वाढतंय का? कमी होतंय. जसं आभाळ टेकल्यासारखं वाटतंय, टेकलंय का? बघा निसर्ग, डोळेसुद्धा आपल्याला फसवतात. दृष्टीला काय वाटतं? आभाळ टेकल्यासारखं. जाऊन बघा ना, कुठं पण बघा, थोड्या अंतरावर गेलो तिथं टेकल्यासारखं वाटतं, परत आपण थोड्या अंतरावर परत गेलो टेकल्यासारखं वाटतं. असं कुठंच टेकलेलं नाही आभाळ. आणि आपण बड्डे म्हणतो, बड्डे आहे का हो? वाढतो का माणूस? वाढत नाही, कमी होतो. हेच कळत नाही. आणि ह्याच्याच अंधश्रद्धा किंवा अविचाराच्या आपण फॉलोअप घेतल्यामुळे किंवा त्याच्यावर अनुकरण केल्यामुळे किंवा ते केल्यामुळेच बरबादी होते. मित्रांनो, साध्या साध्या गोष्टी असतात, परंतु आपण जर नाही केलं तर त्याच्यातनं आपल्याला नुकसान होतं आणि कुणाच तर फायदा होतो. जसं तुम्ही बचत नाही केली आणि कर्ज काढलं तर काय होईल? व्याज द्यावं लागेल. आणि ते व्याज कुणाला जातं? दोन व्यक्तीला जातं, एक बँक आणि एक डिपॉझिट होल्डर. बँक ही मीडिया आहे, बँक नोटा छापत नाही. कर्ज काढण्यासाठी सुद्धा लोक काही काही लाच देतात, पार्ट्या देतात. मला सांगा, म्हणजे विध्वंस करण्यासाठी आपला आपण प्रयत्न करतो किंवा ॲक्टिव्ह होतो. मित्रांनो, पूर्वीच्या काळामध्ये लोक बचत करायचे. कुठं करायची? उशीच्या खाली ठेवायचे, जमिनीत ठेवायचे, मटक्यात ठेवायचे आणि घरच्याला सांगत नव्हते. त्याचा उद्देश एकच होता की संकटात ते पैसे आपल्याला मदत झाली पाहिजे. त्याला ते पैशाला व्याज नव्हतं. ते पैसे फाटतात, ओले होतात, जळतात, खराब होतात आणि इंटरेस्ट पण नव्हतं. आणि ते कधी कधी जागा पण चुकायची. एखादा व्यक्ती एक्सपायर झाला तर दुसऱ्या व्यक्तीला कळायचं नाही ना कुठं पैसे ठेवले ती. म्हणून कोणी तर पाया खोदतंय घर बांधताना तर ते पैसे सापडायचे. मग म्हणतात जमिनीत धन आहे. जमिनीत धन असतं तर ह्या लोकांनी कामच केलं नसतं. तसं नाही, कोणी तर ठेवलेलं असतं. मित्रांनो, जरा थोडं विषय समजून घेतला पाहिजे तरच आपल्याला त्याचं उत्तर मिळेल. आणि सातत्यानं कंटिन्युटी पाहिजे. जसं आपण रोज जेवण करतो का नाही, 2 वेळा 3 वेळा जेवण करतो, नाही केलं तर काय होईल?
चांगल्या गोष्टी नाही केल्या की वाईट गोष्टी घडत असतात. शेतकऱ्यांनी पेरणी नाही केली गवत उगवणार, रुग्णांनी ट्रीटमेंट नाही घेतली तर रुग्ण मरणार मित्रांनो, किंवा आजाराचा त्रास होणार, पैसेही जाणार, माणूसही जाणार. विद्यार्थ्यांनी अभ्यास नाही केला नापास होणार, कमी मार्क मिळणार, आयुष्यभर तुम्हाला कमी पगाराची नोकरी करावी लागणार, तुमचा फायदा कोणीतरी घेणार, तुम्ही शिकार होणार. आजसुद्धा बघा, मासे खाल्ले जातात, कोंबड्या कापल्या जातात, बोकड कापले जातात, ससा कापला जातो आणि वाघ कापून दाखवा तो पण जंगलातला, हा हिंमत. तसं वाघासारखं जीवन जगा मित्रांनो. ज्या गोष्टी सत्य आहेत ते नेहमी करा, दुसऱ्याला दाखवण्यासाठी नाही. इमानदारीनं प्रामाणिकपणाने वागणं आणि काम करणं हे स्वतःच्या हितासाठी आहे आणि त्याचे साईड इफेक्ट समाजाला होतात. पैसेच ठेवले जात नाहीत. माझा अनुभव सांगतो, मी 25 वर्ष झालं LIC of इंडियामध्ये काम करत आहे. LIC of India ही भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. इथं धोका नाही, भीती नाही. थोडे पैसे टाकून जास्त पैसे मिळतात. म्हणून तर आमची ॲडव्हर्टाईज होती ना, पिकाचा भरोसा ना पावसाचा भरोसा, LIC of इंडियाचा 100% भरोसा. LIC तुम्हाला पेपरला मी जाहिरात देतो मार्चमध्ये, लोकं सापडत नाहीत पैसे देण्यासाठी. त्याचं कारण सांगतो, माझेसुद्धा काही कस्टमर आहेत, त्यांचा ॲड्रेस बदललेला असतं, रेंटनं राहतात किंवा त्यांचा मोबाईल नंबर बदललेला असतो. आम्ही कुठं स्ट्रेस करायचं म्हणून आम्ही ॲड देतो. मित्रांनो, भारतामध्ये काय जगामध्ये अशी संस्था आहे LIC of India. Me LICत आहे म्हणून मी सांगत नाही, सत्य परिस्थिती सांगतो. अशी संस्थाच नाही. आणि 10,000 भरले तर 30 लाख रुपये लिहून देतो. बँका 30 लाखाचे 1 रुपये पण देत नाहीत, बंद पडतात. नावं बदलू बदलू मार्केटिंग, मल्टी मार्केटिंग कंपन्या येतात, आपल्याला फसवून जातात, आपण फसतो. मित्रांनो, विचारामध्येच कर्म दडलेलं आहे, चांगल्या विचारामध्ये आणि सातत्य. जसं रोज जेवण केल्यावर जिवंत राहतो ना माणूस, नाही जेवण केल्यावर काय होतं? आणि पैसे आपण ठेवत नाही, जेवणासाठी पैसे लागणार, अन्न वस्त्र निवारासाठी पैसे लागणार आहेत. आणि आपण मुलावर डिपेंड राहतो हे चुकीचं आहे. कारण एकावर जर आपण आधारित राहिले आणि त्या व्यक्तीने जर आपल्याला मदत नाही केली तर आपला अपेक्षा भंग होतो, आपल्याला मनस्ताप होतो आणि आपले कामं थांबतात. जसं चांगलं शिक्षण नाही घेतलं तर काय होतं, चांगली नोकरी लागत नाही. आणि काही काही लोकं म्हणतात नोकरी नाही लागलं तर कामात नाही गेलं, वाया गेलं. तसं नाही, तुमची बुद्धी आहे, ती बुद्धी कुठेही वापरता येते. ज्ञान घेणं महत्त्वाचं आहे आणि पैसे पण ठेवणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. ज्ञान घेण्यासाठी आपण प्रयत्न करावा लागतो आणि पैशासाठी सुद्धा आपणच प्रयत्न करावा लागतात. पैसे ठेवले तर वाढतात, हे साहजिक कुणालाही माहिती आहे ना. मग आपण ठेवतो अशा ठिकाणी की काढता आले पाहिजे. म्हणजे आपलंच आपल्यावर कंट्रोल नाही, विना कंट्रोल गाडी टू व्हीलर फोर व्हीलर चालवली तर काय होईल? अपघात आणि मोठं नुकसान. तसंच आहे, लोकांचे व्यवहाराचे ॲक्सिडेंट होतात आणि व्याजानं काढावं लागतं. ॲक्सिडेंट म्हणजे पैसे नसतात आणि व्याजानं काढावं लागतात आणि आपलं उत्पन्न दुसऱ्याच्या खिशात जातं ऑटोमॅटिक, तुम्ही काही करायची गरज नाही.
मित्रांनो, जीवनाचा जर अर्थ बघितला तर बऱ्याच वेळा शेवटच्या स्टेजला कळायला लागतो लोकांना. ते तसं होता कामा नये. समय आणि समज फार अत्यंत महत्त्वाचे आहे. वेळेतच समज आली पाहिजे, फार उशिरा करून उपयोग होत नाही. सुरुवातीचा काळ आपलं लग्न झालेलं असतं नुकतं, आपण पैसे कमवायला लागतो, त्यावेळेस बचत करायला पाहिजे स्ट्रॉंग, जास्तीत जास्त LICतच का? कारण लाँग टर्म बचत कुठंच होऊ शकत नाही आणि बंधनं असल्यामुळे आपण कंटिन्यू बचत करतो. बाहेर काय बँकेत आज पैसे टाकले उद्या काढू शकतो, आपलंच आपल्यावर नियंत्रण राहत नाही. नियंत्रण नसेल तर काय होतं, कंट्रोल नसेल तर काय होतं, अनर्थ घडतो. पैसे भरतात आणि काढतात, खर्च करतात. लिलाव बेशी, साधी बेशी, mutual fund, share market, SIP, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन हे गुंतवणूक वाईट नाही. पोस्टातली गुंतवणूक, बँकेतली गुंतवणूक, मल्टी मार्केटिंग कंपनीतली गुंतवणूक हे वाईट नाही, परंतु हे लाँग टर्म काम करत नाही. आपल्याला किती दिवस जगायचे हे कोणालाच माहीत नाही मित्रांनो, परंतु जगण्यासाठी पैसे लागतात हे सत्य आहे. आणि पैसे जर नाही ठेवले तर कोणीही देणार नाही हे पण सत्य आहे. आणि पैसे ठेवल्यावर पैसे वाढतात हे पण खरंच आहे. आणि आपलं आयुष्य कमी होत चाललं आहे हा विरोधाभास आहे, लक्षात घ्या, समजून घ्या. आपण मोठं होत चाललो आहे. बरेच लोकांना वाटते पगार वाढला. मित्रांनो, पगार वाढला जरी असेल, तुम्ही व्यवसाय वाढवला असेल किंवा अनेक व्यवसाय करत असाल, सगळं मान्य आहे, परंतु पैसेच कमवायचे वय कमी होत चालले ना, ह्याचा कधी विचार करताय का नाही तुम्ही? आणि आता तर पेन्शन कोणालाच नाही. आणि आपण काय करतो, आपण चुका करतो आणि दुसऱ्याला दोषी ठरवतो. आम्ही बघा गेली 25 वर्ष झालं मी LIC of इंडियामध्ये काम करतो मित्रांनो. बचत करा म्हणून सांगायला गेलं की आम्हाला काय सांगतात त्यांचे प्रश्न, तुमचे प्रश्न तुम्ही सोडवले पाहिजेत. आपला प्रश्न कोणी सोडवेल का? असं होतं का कधी? तुम्हाला पैसे पाहिजेत आणि कोणीतरी आणून दिले 2-4 लाख, 10-20 लाख, असं होतं का कधी? तुमचे घेऊन जातील कोणीतरी. म्हणजे बँका बंद पडतात, मल्टी मार्केटिंग कंपन्या बंद पडतात, आपली फसवणूक होते का नाही? ऑटोमॅटिक जगामध्ये काही मिळणार नाही. निसर्गाचं हे सत्य आहे. आंब्यावरचा, झाडावरचा आंबा खालीच काय तो, गुरुत्वाकर्षण शक्ती आहे, तसं आपल्याकडे शक्ती पाहिजे पैसे बचत करण्यासाठी. मनाचे विचार, ब्रँड विचार आणि कर्म हे दुसरी गोष्ट असू शकत नाही. जात, धर्म, प्रांतभेद, वर्णभेद हे सगळं थोतांड आहे मित्रांनो, ह्याच्यात काहीच तथ्य नाही. जन्मता जात येते का, धर्म येतो का, हे सगळं मानवानं षडयंत्र रचलेलं आहे आणि ते काही फॉरवर्डिंग करतात, काही लोक अनुकरण करतात. माणूस हा श्रेष्ठ आहे. म्हणून तर वामनराव पै यांनी सांगितले, आपल्या जीवनाचा शिल्पकार आपणच आहोत. चांगली बुद्धी कशासाठी सांगतात ते? परमेश्वराला काय करतात, प्रार्थना करतात, चांगली बुद्धी दे, सर्वांना चांगले विचार दे. कशासाठी? कारण चांगल्या विचारांना चांगलं घडतं आणि चुकीच्या विचारांना ना आपण कोणाची संगत केली पाहिजे. जो माणूस ज्ञान आणि पैसा कमवला अशा व्यक्तीची आपण करत नाही, तशा व्यक्तीला आपण तिरस्कार करतो, टाळाटाळ करतो आणि चांगल्या गोष्टीसाठी आपण दुर्लक्ष करतो. आणि मग काय होतं, शेवटच्या स्टेजला कळायला लागतं समय आणि समज. तुम्ही कमवायच्या पिरियडमध्ये तुम्हाला बचतीचं महत्त्व नाही कळतं, तर म्हातारपणी करून उपयोग आहे का?
वाईट दिवस कर्माने येतात मित्रांनो. जात, धर्म, प्रांतभेद, वर्णभेद नाही, काही नाही. हे सगळं थोतांड आहे मित्रांनो. त्याला जास्त महत्त्व द्यायचे नाही. महत्त्व ज्या गोष्टीला द्यायचे त्या गोष्टीला दिलं पाहिजे, तरच आपल्याला सुखी जीवन होईल आणि समाज पण चांगला होईल, देश पण चांगला होईल. आता बँकेत 7% आहे आणि लोकांना 12%, 15% व्याज पाहिजे, असं कसं होईल? मग म्युच्युअल फंड आहे ना, मग सब्जेक्ट टू मार्केट. आता बघा, बँका लोन देतात, हाऊसिंग लोन कमी इंटरेस्ट रेट आहे आणि पर्सनल लोनला जास्त व्याजदर आहे, तरी हाऊसिंग लोन घ्या म्हणून ॲडव्हर्टाईज का करतात? कारण त्यांना लाँग टर्म सेफेस्ट इन्कम पाहिजे. तसं LIC of India हे लाँग टर्म तुम्हाला सेफेस्ट इन्कम देतं. मग आपण इकडं अट्रॅक्ट, आता आम्ही पण किती व्हिडिओ पाठवतो, मी सांगतो, तरी लोक काय अट्रॅक्ट होत नाही, सत्य कळत नाही. म्हणजे आता SIPमध्ये सगळे पैसे ठेवतात, ठेवू नये असं नाही, परंतु ते रिस्की आहे ना, सब्जेक्ट टू मार्केट आहे, कंपनी सांगते. मग बँका मला सांगा, त्यांना SIP कळत नाही का? मोठे मोठे इन्स्टिट्यूट असतात, ते लोकांकडनं पैसे घेतात शेअर्स विक्रीला काय, परंतु ते शेअर मार्केट कंपनी का लावत नाहीत? कारण कसं, आणि सामान्य माणूस ज्याला काहीच माहीत नाही तो SIP करतो, करू नये असं नाही मित्रांनो. पहिलं आपण सेफ साईड बघितली पाहिजे, नंतर करा. अन्न वस्त्र निवारासाठी आपण तरतूद करा पहिलं. ते न करता आपण डायरेक्ट रेड झोनमध्ये जातो आणि त्याचा इफेक्ट आपल्या आयुष्यावर होतो आणि पिढ्यानपिढ्या होतो. लोक सुसाईड का करतात? किती लोक श्रीमंत झाले ते SIPमध्ये मला दाखवा. मला सांगा किती लोक लाँग टर्ममध्ये चालतात SIPमध्ये? नाही, जे मार्केट वाढलं की काढून घेतात किंवा भीतीपोटी, मार्केट डाऊन झालं की भीतीपोटी पण विड्रॉल केलं जातं. चालतच नाही ते. LIC of India Bharat सरकारची संस्था आहे मित्रांनो. आता आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. लवकरात लवकर घ्या, कारण व्याजदर घसरत आहेत. गेल्या 20 वर्षाचा अभ्यास करा, आपल्या लक्षात येईल व्याजदर डाऊन होत आहेत दिवसेंदिवस. त्याचं कारण आहे, देश ज्यावेळेस प्रोग्रेस करतो त्यावेळेस इंटरेस्ट रेट डाऊन होतात. जसं तुम्हाला ह्याचं जर उत्तर पाहिजे असेल, हे खरं खोटं पाहिजे असेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा. जे डेव्हलप कंट्री आहेत, अमेरिका, जपान, रशिया, ह्यांचे व्याजदर बघा, बँकेतले FDचे रेट बघा. काही काही ठिकाणी मायनस आहेत, म्हणजे पैशाला इंटरेस्ट मिळत नाही. आपल्याकडे मिळतं तर आपल्याकडं पण हळूहळू तसं होईल. आपल्याकडं 14% FDला इंटरेस्ट रेट होता, आता 7% आहे, म्हणजे हाफ वर आलं. सेव्हिंगला पण 3-4%, 4-5% होतं, आता 2%, 3% आहे. मग LIC of India तुम्हाला 8% इंटरेस्ट देतं, परत बोनस देतं, कसं परवडणार त्यांना? कुठलीही संधीचं सोनं करता आलं पाहिजे, ओळखता आलं पाहिजे. बऱ्याच लोकांना संधी येऊनसुद्धा ते लक्षात नाही. जसं शाळा कॉलेजमध्ये आपण शिक्षण घेत असताना अभ्यास चांगला केला तर फायदा होतो का नुकसान होतो? साधी गोष्ट आहे. मग का सगळे मोठे डिग्री घेत नाहीत, कलेक्टर, तहसीलदार, कमिशनर होत नाहीत? आणि पुन्हा कळायला लागतं. मित्रांनो, आयुष्यामध्ये चांगलं सांगणारा व्यक्ती भेटला पाहिजे आणि त्याचं आपण ऐकलं पाहिजे. त्रास थोडा होणारच आहे. जसं मोठे पदावर डॉक्टर, इंजिनियर, वकील, मोठं कमिशनर व्हायचं असेल, जास्त शिकावं लागतं का नाही?
असं जास्त मेहनत केल्यावर काय होतं? जास्त फायदा होतो. आणि चांगला विचार केल्यावर काय होतं? स्वतःचं कल्याण आणि सगळ्याचं कल्याण. आपण काय करतो? आपला बी विध्वंस करतो आणि सगळ्याला पण त्रास देतो. आता जे मार्केटमध्ये जे फसवणाऱ्या जे मल्टी मार्केटिंग कंपन्या येतात ना, ते काय करतात? आपल्याला आमिष दाखवतात. आपण अभ्यास करतो का लाँग टर्म? आज मिळालं बस, उद्याचं उद्या म्हणतो आपण. आणि काय झालं आहे, साधी गोष्ट आहे, माणूस बरबाद का होतो? आपल्या उत्पन्नापेक्षा कमी खर्च करत नाही, तो जास्त करतो. पैसेच पुरत नाहीत म्हणतात. हा प्रश्न वैयक्तिक आहे ना. बरं, असंच तुम्ही दिवस काढे तर पुन्हा चांगला दिवस कधी उगवणार नाही. दिवसेंदिवस वाईट दिवस येणार. कर्माचं फळ आपल्याला मिळतं, प्रत्येकाला मिळतं. कर्म करताना त्रास झाला तर चालेल, पण सत्य कर्म करावं. पैसे लागणार तर आपण ठेवत नाही, मग आपल्याला कोण देईल? आता मला सांगा, डॉक्टर, इंजिनियर, वकील होण्यासाठी पैसे लागतात का नाही? आपल्याकडं एज्युकेशन फ्री नाही इंडियामध्ये, पेन्शन नाही आणि हॉस्पिटलची पण सोय नाही. तिन्ही गोष्टीसाठी तरतूद करावं लागेल आणि आपण करत नाही. आता प्रायव्हेट इंग्लिश मिडियम शाळा आहेत, त्याच्यासाठी खर्च आहे का नाही? दरवर्षी फीस वाढते का नाही? मग आपण तयारीच करत नाही तर आपले मुलं मोठं होणार नाही डॉक्टर, इंजिनियर, वकील. आणि मग म्हातारपणी तुम्हाला ते कसं सांभाळते? त्यांना जर इन्कम नसेल तर कसं सांभाळतील? हा एक प्रश्न झाला. आणि दुसरा प्रश्न असा आहे की माणसं वाढल्यामुळे माणसाची माणसाला किंमत राहिलेली नाही. वेळ पण नाही आणि किंमत पण नाही. दोन्ही गोष्टी प्रॉब्लेम आहेत आता सध्याच्या काळामध्ये. म्हणजे जसं कांदे बटाटे जास्त पिकल्यानंतर काय होतं, भाव कमी, तसंच परिस्थिती आहे. अर्थशास्त्राचा नियम सगळीकडे लागू आहे. आता बघा, गावोगाव मुलं आहेत ना, त्यांचे लग्न होत नाही, त्याचं कारण आहे कारण मधल्या पिरियडमध्ये प्रत्येकाला मुलगा पाहिजे म्हणून ऑबर्शन केलं, बरेच काही घोटाळे झाले आणि त्याचे इफेक्ट आज होत आहेत. मित्रांनो, बॅलन्स राहत नाही, आपणच बिघडावतो. माणूसच सगळ्या गोष्टी करतो आणि परत कसे झाले म्हणतो. हा माणसाचा गुणधर्म आहे. मित्रांनो, सत्य कधी पण सत्याशी निगडीत वागलं पाहिजे. मला बँकेनं कर्ज दिलं नव्हतं 50,000 2004ला, आज मला 50 लाख रुपये लोन मिळते. मग हे बदल 20 वर्षात घडला, एका दिवसात नाही. 20 वर्षे 25 वर्षे तपश्चर्या करावं लागते मित्रांनो, मेहनत घ्यावं लागते आणि एका सत्य मार्गावरून चाललं पाहिजे. तेच जमत नाही आज लोकांना. आता मी 25 वर्ष झालं LIC of इंडियामध्ये काम करतोय. आज परिस्थिती कशी आहे, बचत करा म्हणून सांगितलं की लोकं सांगतात आमच्याकडे पैसे नाहीत, पैसे उरत नाहीत. आणि जर तुम्ही जर शेतकऱ्याने पेरणीच नाही केली तर काढणी कधीच येणार नाही ना, आणि धान्य पण वाढणार नाही ना. मग ही दुष्टचक्र कोणी निर्माण केले? आणि आपण हे निर्माण तर केलेच, परंतु आपण हे सत्य आहे म्हणून पुढे चालतो. आता SIP, share market, mutual फंडमध्ये भरपूर पैसे मिळतात म्हणतात. गॅरंटी आहे का? कंपनी सांगते गॅरंटी नाही, आणि तुम्ही कोण सांगता? आणि एका साईडला काय होतं आहे, आपल्या जबाबदाऱ्या वाढत आहे, जिम्मेदाऱ्या, आणि दुसऱ्या साईडला जे लागणारा पैसा कमवायचं वय कमी होतं आहे. हे 99% लोकांकडे लक्ष नाही, 99% लोकांचं ह्याच्याकडे लक्ष नाही. जसं बिझनेस काय करतात, इन्कम वाढले की ऑटोमॅटिक खर्च वाढतो ना.
आपण तिथं कंट्रोल करत नाही आणि बचत वाढवत नाही. आता बरेच जण म्हणतात ही पॉलिसी संपल्यानंतर दुसरी करू. मित्रांनो, पॉलिसी सहज मिळते का? तीन गोष्टी आहेत. पहिलं वय त्या प्लॅनमध्ये बसलं पाहिजे, दुसरं हेल्थ चांगली पाहिजे आणि नंतर पैसे. वय वाढत चाललं आहे, तुम्ही प्लॅनपासून एक्झिट होत आहे, म्हणजे तुम्ही अपात्र होत आहे प्लॅनपासून. आणि प्रकृती चांगली राहील का निरोगी माहीत नाही. कोरोनामध्ये पाहिले ना, कधी पण माणसाचं काय होईल उद्या माहिती आहे का? माणूस कुठल्या फॅक्टरीतनं तयार झाला आहे का? माणसाचा जन्मच नैसर्गिक आहे आणि जबाबदारी आपण वाढल्यात, कर्ज काढले, एक दो मुलं, दोन मुलं, घर जागा घेतो, जमीन. आता लग्नामध्ये सुद्धा खर्च करतात, हे आपण नाही का नॅचरल आहे मला सांगा, आपण तयार केले ना, कसा पाहिजे काय पाहिजे. आणि मग आपण काय करतो, खर्च धुमधडाक्यात करतो. आता तर सध्याचा काळ तर फार विचित्र आहे मित्रांनो, आणि पुढचा काळ इतका भीषण येईल, भीषण परिस्थिती निर्माण होईल, बघत राहा तुम्ही. मी धमकी देत नाही मित्रांनो, सत्य सांगतोय. मला सांगा, 20 रुपये लिटर पाणी आहे का नाही? 20-30 वर्षापूर्वी जर म्हणलं असतं 20 रुपये लिटर पाणी होणार आहे तर कोण आश्चर्य वाटलं असतं का नाही? तसंच आहे, तुम्हाला आज आश्चर्य वाटेल माझ्या बोलण्याचं, फार परिस्थिती वाईट होईल मित्रांनो. कारण प्रगती, मला सांगा प्रगती कुठं आहे दाखवा. तुम्हाला पैसे जास्त मिळतात पण त्याचे व्हॅल्यूज कमी झाले ना. मग पूर्वीच्या काळात कमी पैसे पगार असून लोकांच्या कमाई झाले, घर जागा जमीन झालं, प्रत्येकाचा विकास झाला ना. आता होतंय का? तुम्हाला 1 लाख जरी पगार असेल, IT पार्कमध्ये असेल, 2 लाख असेल, तरी तुमचं एका फ्लॅटमध्ये तुमची जिंदगी संपून जाते. कारण 20-25 वर्ष, समजा 30व्या वर्षी तुम्हाला नोकरी, 30व्या वर्षी पेमेंट व्यवस्थित मिळते, तर 30 वर्षे 25 वर्षाचा लोनचा EMI असतो. 1 कोटी लोन काढता तुम्ही, मग लाख रुपये EMI असतो, बाकीचे खर्चाला लागतात. मग मुलं मोठी झाल्यानंतर तुमचं EMI loan संपेल आणि रिटायर व्हाल. म्हणजे एक अभ्यास करा, तुमच्या लक्षात येईल उत्तर काय आहे ते. शेवटी स्वतःवर नियंत्रण आणून चांगले विचार करून लढाई केली पाहिजे. जसं युद्धामध्ये जो माणूस डोकं लढून युद्ध लढतो तोच सक्सेस होतो. जसं मॅचमध्ये सुद्धा क्रिकेटच्या कसंही बॉलिंग केलं आणि कसंही बॅटिंग केलं तर जिंकणार का मला सांगा? असं असतं का? सराव किती केला जातो, ते व्यक्ती सराव करतात, आपल्याला यश दिसतं. मला सांगा, 1 तास 2 तासाची मॅच असते, आपल्याला वाटतं जिंकलं, परंतु त्याच्या पाठीमागे किती ते मेहनत घेतात हे आपण बघत नाही. आणि मेहनत न घेता आपल्याला सगळं पाहिजे असा फॉर्म्युला आहे सध्याच्या काळात. आता आम्ही गेलं तर काय होतं, इन्कमची तुमची सेक्युरिटी घेतली पाहिजे ॲट फर्स्ट, सर्वप्रथम. म्हणजे आपण जेवढे पैसे कमवले, समजा आपल्या 200 पट, समजा तुम्हाला पगार जर 50,000 असेल तर 200 पट त्याच्या सेक्युरिटी घेतली पाहिजे, ही व्हॅल्यू आहे आपली. म्हणजे 1 कोटी, 1 कोटी जरी बँकेत ठेवले तर तुम्हाला 50,000 रुपये रिकवर होतात उद्या पण, सेकंड डेजला पण. हे आपण घेतलं पाहिजे. हे बचतीच्या माध्यमात नाही, 1 वर्षानंतर पैसे वापरता येतात. LIC of इंडियामध्ये आता आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, मग आपण ते घेत नाही. 8% इंटरेस्ट रेट आहे, कुठं आहे सेविंगला 8%? बचतीवर कुठली बँक लोन देते का? आपण लोन देतो. बचतीवर कुठली बँक इन्शुरन्स देते का? देत नाही, आपण देतो. बँकेतलं इंटरेस्ट टॅक्सेबल आहे का? LICमध्ये टॅक्स फ्री पैसे मिळतात.
आणि मोठी गॅरंटी मिळते आणि आपले स्वप्न पूर्ण होतात, कारण आपण बचत करत जातो, पैसे वाढत जातात. कोणी तर आपल्या नावावर आपण जेवढे भरतो त्याच्यापेक्षा जास्त ठेवले जातात. मग आपल्यासाठी फायद्याची गोष्ट आहे. जर शेतकरी 1 किलो ज्वारी पेरतो आणि 100 किलो मिळेल ही आशा आहे, गॅरंटी नाही, तरी पेरणी करतो, दुबार पेरणी करतो कधी कधी. आपण काय करतो, चांगल्या गोष्टी करतच नाही. माझा 100% दावा आहे. बऱ्याच लोक, 99% लोक म्हणतो. त्याच्यामुळे 1% लोक सुरक्षित आहेत, बाकीचे प्रॉब्लेममध्ये आहेत. देशाला स्वातंत्र्य मिळाले, स्वातंत्र्य मिळण्यासाठी लोकांनी प्राणाची आहुती दिली, आयुष्यभर मेहनत केली, लढे दिले आणि देशाला स्वातंत्र्य मिळालं. आता आर्थिक स्वातंत्र्य आहे का? आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे तुम्हाला लागणाऱ्या पैशाची तयारी आहे का? नाही. मग बँकेत कर्ज मागायला का जातो मग जर असेल तर? आपण काय करतो, आपल्याला त्रास नको आणि सगळं पाहिजे, ही आजचा फॉर्म्युला आहे प्रत्येक व्यक्तीचा. तकलीफ और दर्द के आगे जीत है. मित्रांनो, पैसे ठेवाल तर पैसे वाढतील आणि संकटात मिळतील, नाहीतर पैसे कमवायचे वय पण संपून जाईल डोळ्यादेखत आणि प्रॉब्लेम गंभीर होत जाईल आणि म्हातारपणी तर लोन पण दिलं जात नाही. वयस्कर जे सिनियर सिटीजन आहेत, वयोवृद्ध माणसं, त्यांना लोन देते का बँक कुठली? मग आपण काय होत चालले, आपले व्हॅल्यू कमी होत चालले आणि आपल्याला अडचणी वाढत आहेत, हे बघा. म्हणून LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे तो बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, इंटरेस्ट रेट कमी होत आहेत आणि तुम्ही गॅरंटेड कसं देऊ शकता? कुठल्या संस्थेला परवडणार नाही. भारतामध्ये काय जगामध्ये अशी एक LIC of India Bharat सरकारची संस्था आहे, तेच फक्त तुम्हाला लाईफ टाईम इन्कम देते आणि गॅरंटेड टॅक्स फ्री इन्कम देते. बाकीच्या संस्था जी आहेत ना, इन्शुरन्स कंपन्याचे जे प्लॅन आहेत ना, ते लिमिटेड पिरियडचे आहेत. LICसारखे प्लॅन पण काही इन्शुरन्स कंपन्यांनी काढलेले आहेत, परंतु लिमिटेड पिरियड देतात ते इन्कम. आपण अनलिमिटेड देतो, बेसिक देतात पैसे, आपण बोनससहित पैसे देतो. कम्पॅरिझन करा, लक्षात येईल. चांगलं काय बघण्यासाठी अभ्यास करावा लागतो आणि अभ्यास पण खरा करावा लागतो. जसं खोटा अभ्यास केला आणि खोटे उत्तर दिले तर परीक्षेत मार्क मिळतात का? ते दिसतं, परंतु हे न दिसणारं आणि अदृश्य आहे कर्म, परंतु त्याचे इफेक्ट जबरदस्त आणि सत्य आहे, त्याचा गोलमाल करता येत नाही. परीक्षेमध्ये तर गोलमाल करता येईल, परंतु हे जीवनाच्या परीक्षेत गोलमाल करता येत नाही आणि कॉपी पण करून चालत नाही, सक्सेस होत नाही माणूस. त्या बरेच जणांनी, एक जणांना काही एखादी गाडी घेतली म्हणून दुसरा गाडी घेतो, म्हणजे कॉपी करतात ना, त्याच्यात काय होतो, प्रत्येकाचं प्लॅनिंग वेगळं आहे, प्रत्येकाच्या आयुष्यातला पेपर वेगळा आहे, मग फेल होतात लोक, एकाचं बघून एक करतात. चांगल्या गोष्टी करा जरूर, पण चुकीच्या गोष्टी करू नका. आपल्याला जमत असेल, झेपत असेल, जसं एखाद्याला 35% मार्क येतं आणि त्यांनी डॉक्टर बनायचे म्हटलं तर होऊ शकणार नाही, कारण होईल परंतु मेहनत जास्त घ्यावं लागेल आणि मेहनत घ्यायची तयारी पाहिजे ना.
आजकाल काय झालेलं आहे, इझी पाहिजे प्रत्येकाला. मित्रांनो, बचत केल्याशिवाय तुमचं जीवन सुधारणार नाही किंवा फार वाईट दिवस येतील. आणि एक वर्षानंतर आपण लोन देतो, पैसे वापरतात, लिक्विडिटी आहे, गॅरंटी आहे आणि जास्त इंटरेस्ट आहे. आणि संकट काळामध्ये 30 लाखापासून इन्शुरन्स 1 करोडपर्यंत होतो. 15 वर्षे जर आपण एक एक लाख रुपये भरले तर 15 वर्षाचे 15 लाखाचे 20 लाख होतात आणि 20 लाख सतत वाढतात. दरवर्षी 1 लाख रुपये रिटर्न मिळतात. मॅजिकल FD आहे. अशी बँकेत FD नाही मित्रांनो. आणि EMIC FD, थोड्या थोड्या पैशातनं आपण FD करतो ना. FD प्रत्येकाला हवी वाटते, FDतनं दिलासा मिळतो. तसं थोड्या थोड्या पैसे ठेवून आपल्याला फिक्स डिपॉझिट बनवता येतं आणि मॅजिकल FD आहे. हे FDतनं दरवर्षी पैसे मिळतात आणि FD पण वाढत जाते आणि पाहिजे तेव्हाच काढता येते. पैशाचा प्रश्न पूर्णपणे यशस्वीरित्या सोडवायचा असेल तर LIC इंडियाची पॉलिसी आत्ताच घ्या आणि मला फोन करा अधिक माहितीसाठी. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, Pawar Balasaheb. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं आहे बचत करणं. तसं आपण ऑक्सिजन घेतो आणि सोडतो तसंच आहे. आपण जर बचत नाही केली तर आपल्याला सगळं माहिती होऊन वाईट दिवस येतील. आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या. Okay, thank you.